ती मूर्ती 3 लाखाची असो किंवा 4 लाखाची असो का 5 लाख किंवा 10 लाख, जो काही तुमच्या मूर्तीचा खर्च असेल मंडळांच्या सार्वजनिक, त्याचा अर्धा खर्च Kshitij Thakur म्हणजे आमचे क्षितिज दादा सर हे देणार आहेत. म्हणून मी सांगतो, मोठ्या मूर्त्या या आता म्हणतात आहेत का तळ्यावर विसर्जित होणार नाही. मोठ्या मूर्त्या मारंबळपाडात नेणं शक्य नाही, शक्य नाही, शक्य नाही. मार्ग काढा, अन्यथा आमच्या युवा आमदारांनी सांगितल्याप्रमाणे आमच्या मोठ्या मूर्तींना जर या तळ्यावर विसर्जनासाठी अडवणूक केली तर या सर्व मूर्त्या आम्ही महानगरपालिकेच्या दारी आणून ठेवू.
शासनाने तो GR काढला हायकोर्टाच्या आदेशानुसार. 6 फुटाच्या खालील ज्या मूर्त्या आहेत त्या कृत्रिम तलावामध्ये, 6 फुटाच्या वरील मूर्त्या आहेत ज्या नैसर्गिक खाडीमध्ये, तर त्यांच्या सक्त सूचनांचे पालन करण्यासाठी सांगितलेलं आहे.
पण आता मोठ्या मूर्त्यांना तलावात विसर्जन करून देणार नाही.
आता मनीष शेठने बोलले ना, इथेच करायचं, मारामडा घेऊन जाणार.
परिसरात ज्या मोठ्या मूर्त्या ज्या तलावावरती पूर्वी पूर्वी व्हायच्या, तो चांगलाच निर्णय आहे, पण आता पण थोडा जरा मुभा द्यायला पाहिजे.
Top 10 Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. यावेळेला मी उपस्थित आहे मनवेलपाड्याच्या सागर बँक्वेट हॉलमध्ये. या ठिकाणी पोलिसांकडून गणपती विसर्जन आणि ईद मिलाद साठी समन्वयन बैठक घेतली. या बैठकीत काय ठरलं जाणून घेऊया. आपल्यासोबत गणेश मंडळाची लोक आहेत, सर्व पक्षीय लोक आहेत. आता जे काही पोलिसांनी तुम्हाला सूचना दिलेल्या आहेत त्या बाबतीत तुमचं काय मत आहे?
पोलीस प्रशासनाने जी आज जी मीटिंग घेतलेली आहे त्यामध्ये त्यांनी जे हायकोर्टाचे आदेश आहेत त्या हायकोर्टाचे आदेश जे काय आहेत ते तो GR दाखवला. राज्य शासनाने तो GR काढला हायकोर्टाच्या आदेशानुसार. 6 फुटाच्या खालील ज्या मूर्त्या आहेत त्या कृत्रिम तलावामध्ये, 6 फुटाच्या वरील मूर्त्या आहेत ज्या नैसर्गिक खाडीमध्ये, तर त्यांच्या सक्त सूचनांचे पालन करण्यासाठी सांगितलेलं आहे. आता आमच्या मंडळाची मूर्ती तर 4.5 फुटच आहे, आम्हाला काही विषय नाही. पण माझं असं एक मंडळांना एक आव्हान म्हणजे एक सजेशन आहे की नैसर्गिक खाडी आपल्याकडे एक आपलं नशीब आहे की विरार शहराला एक 2 किलोमीटर रुंद खाडी नैसर्गिक खाडी मिळालेली आहे, नारंगी मारामलपाडाच्या आसपास जी मुख्य समुद्राला मिळते, की तिथपर्यंत मोठ्या मूर्त्या नेता येतील. मी प्रत्येकाला सांगत नाही, म्हणजे एक सल्ला आहे की नेता येतील तर न्याव्यात. त्याच्यामुळे कसं मंडळाचा, गणपतीचा, यांचं देवस्थानाचं पावित्र्य राखलं जाईल, सणाचं पावित्र्य राखलं जाईल. पण त्याकरता महापालिका प्रशासनाने पण रस्ते आणि विद्युत मंडळांनी पण ज्या लोंबकळत पडलेल्या ज्या ज्या वायरी आहेत, ज्या लाईन्स आहेत वरच्या, त्याही हटवल्या गरजेचं आहे आणि रस्तेही महापालिका प्रशासन तसे रुंद बनवले पाहिजेत. आता 2025 साली जरी हा आदेश आला असेल कोर्टाचा राज्य शासनाला की या संदर्भात, तर याचं पालन तसं महापालिका प्रशासन ठरवलं तर की 8 दिवसात पण रोड बनवू शकतात या 2 दिवसात पण रोड बनवू शकतात. आमची एकच विनंती आहे की सर्वांनी सणाला कुठलंही गणेशोत्सव सणाला कुठलंही गालबोट न लागता हा सण एका चांगल्या चांगल्या रीतीने पार पाडावा.
आपल्यासोबत अजून काही गणेश मंडळाची लोक आहेत. दादा इकडे जरा, तुझं नाव काय? बल्ली. अरे इकडे ना. मूर्ती कुठचा मंडळ कुठचा आहे तुझा?
इथे श्री साहेब काय?
मंडळाचं नाव?
श्री साहेब मित्र मंडळ.
किती किती फुटाची मूर्ती असते?
10 फुटाची मूर्ती आहे.
10 फुटाची मूर्ती असते. आता विसर्जन करता येणार नाही मूर्ती.
त्याला जवळ विसर्जन करा, कुठे करणार?
हा नाही, पण आता मोठ्या मूर्त्यांना तलावात विसर्जन करून देणार नाही.
त्याला जवळ. आता मनीष शेठने बोलले ना, इथेच करायचं, मला कुठे घेऊन जाणार? वायरी बी आहे, खड्डे आहे. मनीष शेठ जे बोलतील तेच होणार असं.
मग आता त्यांनी सूचना दिलेल्या आहेत की एकच कायमची मोठी मूर्ती घ्या आणि छोटी मूर्ती विसर्जन करा.
तर बघू आता काय
पर्याय चांगला वाटतो का तो?
बरं आहे का आपल्याला ते.
कसा वाटतो हा पर्याय तुम्हाला?
चांगला वाटतं.
जो पर्याय दिलेला आहे आता की मोठ्या मूर्त्या ज्या आहेत त्या आपण आपल्या मंडळातच सांभाळून ठेवाव्या आणि लहान मूर्ती आहे ती दरवर्षी विसर्जन करावी, या पर्यायाबाबतीत तुमचं काय मत?
पर्याय छान आहे, छान पर्याय आहे.
तुम्हाला साहेब, तुमचा काय पर्याय, तुम्हाला काय वाटतं? म्हणजे दरवर्षी आपण जर पाहिला तर नवीन नवीन मंडळं स्थापन होतात, मोठ्या मोठ्या मूर्त्या येतात आणि विसर्जनाला कुठेतरी त्रास होतो. मग हा जो काही पर्याय काढलेला आहे त्या पर्यायाबाबतीत तुमचं काय मत?
पर्याय हा आपला शासनाचा जो GR आहे तो एकदम गुड काढलेला आहे आणि आपल्या परिसरात ज्या मोठ्या मूर्त्या ज्या तलावावरती पूर्वी पूर्वी व्हायच्या तो चांगलाच निर्णय आहे. पण आता पण थोडा जरा मुभा द्यायला पाहिजे. मनीष राऊत सारखे मोठ्या मूर्त्या असतात, त्यामध्ये प्रयत्न करतात आपली मूर्ती कशी तलावात जाईल, पण ते योग्यच निर्णय आहे. पण ऍक्च्युली शासनाच्या GR प्रमाणे ते योग्य मूर्ती आहेत की आपल्या तलावावरती तो नियम पाळायला पाहिजे सर्वांनी असं.
पुण्यामध्ये ज्याप्रमाणे एक मूर्ती कायमची ठेवली जाते आणि छोटी मूर्ती विसर्जन केली जाते, असा निर्णय आता शासनाकडनं आलेला आहे. या निर्णयाचा गणेश मंडळ किती प्रकारे सहकार्य देईल हे पाहण्यासारखं ठरेल. आपल्यासोबत यावेळेला बहुजन विकास आघाडीचे कट्टर कार्यकर्ते म्हणून ओळखले जाणारे, ज्यांना धार्मिक म्हणून म्हटलं जाते, कट्टर हिंदुत्व त्यांच्याकडे आहे, ते आहेत बहुजन विकास आघाडीमध्ये, परंतु त्यांचं कट्टर हिंदुत्व हे नेहमीच चर्चेचं राहिलेलं आहे. मनीषजी, तुम्ही आता आतमध्ये सांगितलं की तुमचे जे युवा माजी आमदार आहेत क्षितिज ठाकूर, त्यांनी असं सांगितलंय का की मोठी मूर्ती खरेदी करा, अर्धे पैसे मी देणार?
बघा, आमचे युवा आमदार क्षितिज ठाकूर सरांनी या विषयावर मीटिंग घेतली. त्या मीटिंगमध्ये फार निदर्शनास असं आलं की आपण जे भव्य भव्य मूर्त्या आणतो आणि त्या मूर्त्यांमुळे प्रशासनाला होणारा त्रास, होणारे अपघात आणि मंडळावर येणारा पैशाचा ताण, तर हा थांबवायचा असेल तर पुण्यामध्ये ज्याप्रमाणे मोठ्या मूर्त्या या पुनश्च आणल्या जातात आणि त्या ठेवल्या जातात, त्याची जतन केली जाते.
नाही, पण त्यासाठी मंडळ पण मोठी असावे लागतात. इथे आता मंडळ खूप झालेली आहेत, कित्येक ठिकाणी मंडळ अशी आहेत की त्यांच्याकडे पुरेशी जागा नाहीये, मग रस्त्यावरती मंडप घातली जातात. भविष्यात त्यांना पण निर्बंध येणार आहे. मग तुम्ही सांगताय ते शक्य कसं होऊ शकतं, सगळ्यांसाठी शक्य कसं होऊ शकतं?
बघा, आमचे क्षितिज ठाकूर सरांनी Hitendra ठाकूरांच्या समक्ष सांगितलेलं आहे का जर 175 मंडळं आहेत तर 175 मंडळांसाठी बहुजन विकास आघाडी करून जागा केली जाईल. आणि समजा जर तुम्ही या अशा 150 ते 175 मूर्त्या जर नीट त्या सजावटीमध्ये लावल्या आणि प्रत्येक मंडळाने एक एक दिवस मंगळवार असो किंवा गणपतीचा वार आहे तुम्ही येऊन पूजन केलं तर आपल्या त्या Vasai विरारसाठी ते एक पर्यटक स्थळ बनेल आणि एक आपला भारतामध्ये एक आदर्श निर्माण होईल का Vasai विरारमध्ये पुण्यामध्ये ज्याप्रमाणे मोठे गणपती विसर्जित केले जात नाही, छोट्या मूर्त्या विसर्जित केल्या जातात, हे एक आपल्याला Vasai विरारमध्ये करायचं आहे. आणि क्षितिज सरांनी सांगितलं जर तुम्ही फायबरच्या मूर्त्या केल्या त्या उचलायला सुद्धा हलक्या असतात आणि त्याचा टिकाऊपणा जास्त असतो,
तुटायची भीती वगैरे नसते.
तर ती मूर्ती 3 लाखाची असो किंवा 4 लाखाची असो का 5 लाख किंवा 10 लाख, जो काही तुमच्या मूर्तीचा खर्च असेल मंडळांच्या सार्वजनिक, त्याचा अर्धा खर्च क्षितिज ठाकूर म्हणजे आमचे क्षितिज दादा सर हे देणार आहेत असं त्यांनी मंडळासमोर वचन दिलेलं आहे. आणि खास करून मी सांगतो मोठ्या मूर्त्या या आता म्हणतात आहेत का तळ्यावर विसर्जित होणार नाही आणि त्या मूर्त्या इकडनं मारंबळपाड्यात नेण्यासाठी वरती लाईटच्या वायरी आहेत, खांबे आहेत, रस्त्यात खड्डे आहेत. आता मोठ्या मूर्त्या मारंबळपाड्यात नेणं शक्य नाही. महानगरपालिका प्रशासनाला माझी विनंती आहे का ह्या ज्या मूर्त्या आहेत तुम्ही ज्या उशिरा या मीटिंग घेता 2 दिवस अगोदर या मीटिंग अगोदर घेतली पाहिजे, एक 4 महिने 6 महिने अगोदर, आणि त्याच्यातनं मार्ग काढा. अन्यथा आमच्या युवा आमदारांनी सांगितल्याप्रमाणे आमच्या मोठ्या मूर्तींना जर या तळ्यावर विसर्जनासाठी अडवणूक केली तर या सर्व मूर्त्या आम्ही महानगरपालिकेच्या दारी आणून ठेवू, हे आम्ही वचन देतोय.
त्यांनी मोठं विधान केलेलं आहे की जर मोठ्या मूर्त्या तलावात विसर्जन करू दिला नाहीत तर बहुजन विकास आघाडीच्या वतीने त्याच मूर्त्या Vasai Virar शहर महानगरपालिकेच्या गेट समोर आणून उभ्या करणार. आता पाहण्यासारखं ठरेल की येणाऱ्या काळामध्ये पोलीस प्रशासन आणि महानगरपालिका मिळून काय उपाययोजना राबवतील. गणेश उत्सव सुरू व्हायला अवघे 2च दिवस आहेत आणि आता प्रशासनाच्या बैठका कशाला? आपल्याला काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. Top 10 Maharashtra news, Vasai Virar.